नमस्कार, मी डॉक्टर खुशबू. आपल्याला माहिती आहेच, निरोगी आणि सुखी कुटुंबासाठी दोन मुलांमध्ये 3 वर्षांचं अंतर असायलाच पाहिजे. गर्भनिरोधक गोळ्या खाऊन हे अंतर सहज ठेवता येतं. गर्भनिरोधक गोळ्या महिलांसाठी नक्कीच सुरक्षित आहेत, पण तुम्ही गरोदर नाही याची खात्री करूनच या गोळ्या घेतल्या पाहिजेत. त्याचबरोबर गोळ्या घेण्याआधी जवळच्या आरोग्य सल्लागार किंवा डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. गर्भनिरोधक गोळ्या दोन प्रकारच्या असतात. त्यातील एक माला एन, ही गोळी रोज घ्यायची असते आणि दुसरी छाया, ही गोळी आठवड्यातून फक्त एकदा घ्यावी लागते. बाळाला 6 महिने पूर्ण झाले की गर्भनिरोधक गोळ्या खाऊ शकतो. ह्या गोळ्या सुरक्षित आहेत आणि स्तनपान करणाऱ्या महिलाही या गोळ्या बिनधास्त खाऊ शकतात. काही कारणाने बाळाला स्तनपान करत नसतील तर तुम्ही बाळाला 3 महिने झाले की गर्भनिरोधक गोळ्या घेऊ शकता. तुम्हाला कोणतीही अडचण असेल किंवा अजून माहिती हवी असेल तर आपल्या आशा दीदीला, ANM किंवा जवळच्या डॉक्टरांना नक्की भेटा. होय, तुम्हाला या बाबतीत सविस्तर आणि योग्य माहिती किंवा सल्ला हवा असेल तर तुम्ही भारत सरकारच्या 1800116555 या हेल्पलाईनवर मोफत फोन करू शकता.